What is the resort that people are left with? Politicians का कोई सुनने के मूड में ही नहीं है. लोगों ने तय किया है, this is a democracy. Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it. Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
हे काय बोलताय प्रणिती शिंदे? जरा आपलंच वक्तव्य पुन्हा एकदा ऐकून पहा.
Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
महाराष्ट्रात गृहयुद्ध झालं तरी होऊ द्या असं वक्तव्य करताय?
आप कह रही हैं आप उन्हें उकसा नहीं रही हैं, लेकिन मैं फिर आपको बता दूं, मैसेज यही जा रहा है।
I'm not telling them कि even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
News अँकर वारंवार तुम्हाला तुमचं वक्तव्य सुधारण्याची संधी देतीये, पण तुम्ही मात्र तुमच्याच वक्तव्यावर ठाम आहात. याचाच अर्थ महाराष्ट्र पेटवायचा, महाराष्ट्र अस्थिर करायचा, महाराष्ट्र वारंवार बंद करून महाराष्ट्राची प्रगती रोखायची असा कुटील डाव तुम्ही आणि तुमच्या सहकार्यांनी आखलाय आणि हा नियोजनबद्ध कार्यक्रम तुम्ही राबवताय.
मुझे लगता है अगर आप चाहें तो आप क्लियर कर सकती हैं कि आपकी मंशा किसी को उकसाने की नहीं है.
Madam, message मेरी कोई पॉलिटिशियंस का कोई सुनने के मूड में ही नहीं है. लोगों ने तय किया है, this is a democracy. Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
तुम्ही स्वतः खासदार, तुमचे वडील माजी मुख्यमंत्री, माजी मंत्री, पण तरीही महाराष्ट्र पेटवण्याची आणि दंगल घडवण्याची भाषा करताय. अहो, लाज वाटली पाहिजे. मृताच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांपेक्षाही वाईट प्रवृत्ती कुणाची असते माहितीये? बलात्कारी मुलींवर राजकारण करणारी वृत्ती जी तुमची आहे.